नमस्कार. आज आपण दिनांक 26 जुलै रोजी मांजरे गावात आलो आहे. मांजरे, तालुका मालेगाव. आपण सन्स एज कंपनीमार्फत सन एजचे प्रोडक्ट दिलेले होते अळीनाशकसाठी. जी मका पिकावर अळी पडते त्याच्यासाठी आपले जे शेतकरी बंधू आहेत त्यांना आपण अळीनाशक दिलेलं होतं. Sunsheel, Sun Protector, neem oil इत्यादी औषधं आपण सन एज कंपनीचे दिलेले होते. तर आपण आज त्यांच्याकडनं त्या प्रोडक्टचा किंवा सनएज कंपनीच्या ज्या उत्पादनांचा काय रिझल्ट आहे आपण जाणून घेऊया शेतकरी बंधूंच्या माध्यमातून. सर, आपल्याला काय वाटतं, कसे वाटतात प्रोडक्ट?
हॅलो. प्रॉडक्ट चांगले वाटले सर. जेव्हा सुरुवातीला मी मारलं तेव्हा खूप अळी होती, पिकाची वाढ कमी झालेली होती आणि फुल प्रत्येक याच्यावर कतरलेलं दिसत होतं, अळीने खाल्लेलं दिसत होतं. तर मी मारलं तर माझा कार्यक्रम माणसांच्या भरोशावर आहे. मी फक्त औषधं टाकून निघून गेलो. तर मला मिनिमम अर्ध्या प्लॉटमध्ये मारलं गेलं. नंतर 4 दिवस होल्ड झालं ते. तर मी नंतर जेव्हा पाहायला आलो तर मारलेलं आणि बिगर मारले याच्यात खूप मोठा फरक होता. त्यालाच विचारले, का रे बा प्रॉब्लेम काय? तो म्हणे इथून बरं मारलेले ते बाकी राहिले. दुसऱ्या दिवशी त्याला लगेच तिथं मारायला लावलं, मग ते नंतर मारलं, तर त्याचा आणि याचा खूप मोठा फरक दिसतोय.
बरं, मेजर फरक काय जाणवला तुम्हाला? मुख्य फरक काय जाणवला याच्यामध्ये?
मुख्य फरक पानाला धारदार पानं आले, पानं वाढले, नवीन वाढताना वाढ दिसली.
हां, मोठी पानं आली. हां.
आणि मला युरिया मारायचा होता, युरिया मारायची गरज नाही आली याच्यामुळे. जमिनीतला जो युरिया असतो तो युरिया ऑटोमॅटिक याच्याने अब्झॉर्बिंग झालं.
हां. बरं, आपल्या शेजारील शेतकरी बांधवांना आपण काय सांगू इच्छिल याबद्दल? म्हणजे काय वाटतं तुम्हाला, काय सांगितलं की?
की जमिनीत केमिकल वापरू नका, युरिया वापरू नका, हे प्रॉडक्ट वापरा.
हं, हं,
याच्यामुळं जमीन केमिकलपासून वाचेल आणि आपल्याला प्युअर ऑर्गॅनिक हे मिळतील, प्रॉडक्ट मिळतील.
हं. बरं, आपलं नाव काय सर?
संजय आयरे.
आपला नंबर?
9823141959.
बरं, तुम्ही बाकी शेतकऱ्यांना या आमच्या कंपनीच्या प्रोडक्ट वापरण्याबद्दल काय सूचित कराल किंवा वापरावं की न वापरावं?
हे प्रॉडक्ट खूप चांगले आहे, वापरले पाहिजे. हळूहळू शेती विषमुक्त शेतीपासून विषमुक्त शेती कशी करू शकतो आपण?
याच्यावर तुम्ही भर द्याल आणि इथून पुढे प्रोडक्ट वापरण्याबद्दल तुमचं काय मत असेल?
हो हो, प्रॉडक्ट हेच प्रॉडक्ट वापरायला पाहिजे.
म्हणजे आपण बघा, सगळ्या पिकांवर आपण देतो असं, म्हणजे धान पीक असेल, फळभाज्या पीक असेल, फुलभाज्या पीक असेल.
सगळ्या याच्यावर हेच वापरलं पाहिजे. केमिकल नकोच. केमिकलमुळे आपण केमिकल खातो, रिझल्ट त्वरित मिळतात, पण नंतर बाकी साईड इफेक्ट होतात.
धन्यवाद सर. आपण अपेक्षा करतो की आपण आपल्या परिसरातील शेतकऱ्यांना पण हे मार्गदर्शन करून विषमुक्त शेतीपासून आपण आणि आपलं कुटुंब आणि पर्यायाने आपला देश कसा वाचेल याच्यावर काम करूयात. धन्यवाद सर.